डॉक्टरांना जी समान तुमच्या सोबतच जे नोंदी दिल्या जाते, याला तुमचा आक्षेप का आहे?
ते अन्यायकारक अन्यायकारक
आणि हा
आमच्या ॲलोपॅथी हे वेगळं सायन्स आहे, याचा दर्जा वेगळा आहे.
जी आर काढला असं वाटत आहे का?
आम्ही होमिओपॅथी सायन्सचा आदर करतो, त्यांना वैयक्तिक विरोध नाहीये, परंतु या पद्धतीने त्यांच्या आमच्या महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल रजिस्टरमध्ये नोंदणी करणे, प्रत्येकाची होमिओपॅथी वेगळी काउन्सिल आहे, आयुर्वेदिक वेगळी काउन्सिल आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल एमबीबीएस डॉक्टरांसाठी आहे. त्याच्यात शासनाने यांना रजिस्ट्रेशन देऊन आज चुकीच्या पद्धतीने अन्याय करत आहे आमच्या पॅथीवर आणि हे रुग्णाच्या पण आरोग्याशी ही हेळसांड आहे आणि धोकादायक खेळ आहे, हा बंद करावा, याची काही आवश्यकता नाहीये आणि त्यांची त्यांना स्वतंत्रपणे रजिस्ट्रेशन करून करू द्यावं, प्रॅक्टिस करू द्यावी, याचा आम्ही निषेध.
मागे आपल्याकडून मागणी झाल्याच्या नंतर काही काळ हा विषय थांबवण्यात आला होता, स्थगिती दिली होती.
हा
पुन्हा पुन्हा याला का निर्णय केला गेला?
हा विषय मुळात न्यायप्रविष्ट असताना देखील शासनाने परिपत्रक काढून त्यांची रजिस्ट्रेशन नोंदणी आमच्या मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये केली आहे. याचा याला आमचा विरोध आहे, हे करायला नाही पाहिजे. न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, त्यामुळे न्याय.
हे करत आहे.
होमिओपॅथीचे सी सी एम पी धारक जे डॉक्टर्स आहेत आपल्या राज्यामध्ये, त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये जी नोंदणी दिलेली आहे त्याच्या विरोधामध्ये आज आमचा हा संप आहे. आपल्या देशामध्ये चार पॅथी अस्तित्वात आहेत, त्याच्यामध्ये ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी. अपेक्षित नॅशनल मेडिकल कमिशन किंवा सेंट्रल कौन्सिल ऑफ होमिओपॅथी यांना असं आहे की ज्या विषयाचा आपण आपण अभ्यास करतो किंवा ज्या किंवा ज्या उपचार पद्धतीचा आपण अभ्यास करतो ती उपचार पद्धती आपण राबवली पाहिजे आणि रुग्णांचं कल्याण केलं पाहिजे. पण महाराष्ट्र शासनाने दोन हजार चौदा मध्ये विधानसभेमध्ये एक कायदा पारित केला आणि त्या कायद्यान्वये होमिओपॅथीचे जे सगळे स्नातक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना एक वर्षाचा दोन दोन तासाचा फार्मॅकॉलॉजी मधला अभ्यासक्रम करू घातला आणि त्याच्यामध्ये त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन दिलं. याचा अर्थ एमबीबीएस मध्ये जे नीटच्या परीक्षेमध्ये वरचे मार्क घेऊन ऍडमिट होतात त्यांनाही सारखाच न्याय आणि होमिओपॅथीच्या डॉक्टरांनाही सारखाच न्याय. ठीक आहे, डॉक्टरकीचं तर आपण सोडून देऊ, पण ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट शिकणारच नाहीत, एमबीबीएस चे विद्यार्थी साडेपाच वर्ष फार्माकोलॉजी आणि अनेक विषयांचा अभ्यास करत असतात, त्या अभ्यासाची तुलना एक वर्षामध्ये आठवड्यात दोन घंट्यामध्ये करू शकत नाहीत. हा ॲलोपॅथीच्या डॉक्टरांना धोका नसून याच्यामध्ये सगळ्यात जास्त धोका हा रुग्णांना आणि समाजाला आहे. म्हणून आम्ही अशी शासनाला विनंती करत आहोत की ज्याच्यामध्ये तुम्ही शिकलेले आहात त्याच पॅथीची प्रॅक्टिस त्या डॉक्टरांनी केली पाहिजे की जेणेकरून त्याचा रुग्णांना नुकसान होऊ नये. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये जी होमिओपॅथिक स्नातकांची जी नोंदणी केलेली आहे ती तात्काळ मागे घ्यावी. म्हणून आज महाराष्ट्र राज्यभर सर्व खाजगी रुग्णालये, मार्ड संघटना यांनी सर्व सेवा बंद केलेल्या आहेत. आम्ही ज्या सेवा बंद केल्या त्यामध्ये रुग्णांची थोडी हेळसांड होणार आहे, त्याबद्दल दिलगीर आहोत. पण रुग्णांनी आणि समाजाने पण जो की त्यांचा आपल्या आरोग्य सेवेचा हक्क आहे तो अबाधित राखण्यासाठी आमच्या मागणीला पाठिंबा दिला पाहिजे आणि जेणेकरून महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये जी होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी झालेली आहे ती शासनाने तात्काळ मागे घेतली पाहिजे. आम्ही सर्व पॅथींचा खरं जर म्हटलं तर आदरच करतो. प्रत्येक पॅथीचं आपलं रुग्ण प्रक्रियेमध्ये एक वेगळं महत्व आहे, ते ॲलोपॅथीचे डॉक्टर जाणतात. पण ही संमिश्र व्यवस्था आणून आपण आरोग्य व्यवस्थेमध्ये फार मोठा धोका निर्माण करत आहोत, याची जाण शासनाला व्हावी म्हणून आज आम्ही दिवसभर आज आठ वाजल्यापासून ते उद्या आठ वाजेपर्यंत सर्व सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.